नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला खतरनाक असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर आपण पाहतो की घरी आता सोनार येणार आहे आणि तो खूप मोठा खुलासा करणार आहे की जीवाने आजींची आठवण विकली आहे, तिचा आशीर्वाद विकलाय, तिचा खूप मोठा दागिना विकलाय. तर प्रेक्षकांनो, हा जो काही दागिना असतो तो तोळ्यात नसतो, तर समथिंग काहीतरी किलोमध्ये तो दागिना असतो आणि त्यामुळे त्याची किंमतसुद्धा करोडोमध्ये असते. पण जेव्हा हे सगळं घरच्यांना कळतं, विक्रमला कळतं की जीवाने इतका मोठा कांड केलाय, दागिना विकलाय, तेव्हा आता घरामध्ये खूप मोठा मेलोड्रामा होतो. विक्रमची तर तळपायची आग मस्तकाला गेलेली असते. पण प्रेक्षकांनो, त्या क्षणाला एक खूप मोठा चमत्कार घडतो की विक्रमचा राग एका मिनिटात निवळतो. तेव्हा नक्की हे सगळं काय घडतं, कसं घडतं, सगळं सगळं इन डिटेलमध्ये बघूया. तर आपण पाहतो की जीवा तावरून ऑफिससाठी निघालेला असतो. नंदिनीला राहवत नाही, ती जीवाला शपथ घालते आणि बोलते, जीवा बास झालं, मी तुम्हाला इतके दिवस विचारण्याचा प्रयत्न करते की तुम्ही ते 10 करोड रुपये कुठून गोळा केले, पण तुम्ही काही एक सांगत नाही आहात. पण बायको म्हणून हे सगळं जाणून घेण्याचा मला संपूर्ण अधिकार आहे, त्यामुळे तुम्ही मला खरं खरं सांगा, हे पैसे तुम्ही कुठून जमा केले? तेव्हा जीवा बोलतो, नंदिनी अगं हे काय केलंस तू, तू माझ्या दुखत्या नसेवरतीच हात ठेवलास, आता तर मला सत्य सांगावंच लागेल. तेव्हा नंदिनी बोलते, जीवा हो सांगा ना, मी आतुरतेने वाट पाहतीये. तेव्हा जीवा बोलतो, नंदिनी काल तू मला आजींचा तो दागिना दाखवायला सांगत होतीस, पण मी चिडलो आणि झोपलो. का माहितीये? कारण दाखवण्यासाठी माझ्याकडे दागिना नव्हता, तो दागिना मी विकला, आजींचा आशीर्वाद विकला. आणि हे ऐकून तर नंदिनीला खूप मोठा धक्का बसतो. ती बोलते, काय तुम्ही आजींचा दागिना विकला? हे जर घरच्यांना कळलं तर काय होईल, खूप मोठा भूकंप येईल, सुनामी येईल. तेव्हा जीवा बोलतो, पण कसं आहे ना, तुझ्या सुखापुढे मला दुसरं काहीच महत्त्वाचं नाही आहे. तेव्हा नंदिनी बोलते, जीवा तुम्ही फक्त एवढंच विकलंय का काही दुसरं पण? तेव्हा जीवा बोलतो, हो, आजवरच्या माझ्या सगळ्या एफडीज मी मोडून टाकल्या आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोल्हापूर शाहूवाडीमध्ये माझ्या आजींची म्हणजे आमच्या पूर्वजांची खूप मोठी जमीन आहे, ती सुद्धा जमीन मी विकली, कारण ती जमीन माझ्या नावे होती आणि आईबाबांना यातलं काहीच माहीत नाही आहे. ते दोघेही त्या जमिनीशी फार इमोशनली अटॅच आहेत आणि त्यांना जर हे कळालं तर त्यांना सहन होणार नाही. नंदिनीला इतका मोठा झटका बसलेला असतो. ती बोलते, अहो जीवा तुम्ही हे काय केलं? तेव्हा जीवा बोलतो, माझ्याकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता, मी आनंदी निवास गमवू शकत नव्हतो, म्हणून मी हे सगळं केलं, तुझ्यासाठी केलं. नंदिनीला खूप वाईट वाटत असतं, तेवढा जीवाचा अभिमानसुद्धा वाटत असतो. ती आता एक सॉरीची चिठ्ठी लिहिते आणि जीवाला देते, जीवाला डब्बा देते आणि बोलते, हे घ्या. हे सगळं म्हणत असताना तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत असतात. ती म्हणत असते, मला माफ करा, तुम्हाला तुमचं स्वप्न पूर्ण करायचं होतं, पण आता ते पैसे फेडण्यासाठी तुम्हाला ऑफिसला जावं लागतंय.
तुमच्या स्वप्नांचा तुम्हाला त्याग करावा लागतोय. तेव्हा जीवा तिचे अश्रू पुसतो आणि बोलतो, नंदिनी, जर आपल्या नवरा बायकोमध्ये एका कोणाचं स्वप्न जिवंत ठेवायचं असेल ना तर ते मी तुझं ठेवेन. चल जातो मी, असं म्हणत असतो, तिकडून निघू लागतो. तेव्हा नंदिनी बोलते, जीवा अहो जातो नाही, येतो म्हणायचं असतं. आणि अशा प्रकारे आता जीवा ऑफिसला निघून जातो. जीवा ऑफिसला गेल्यावर प्रेक्षकांना आता एक खूप मोठा भूकंप घरात येतो आणि त्या भूकंपाचं नाव असतं सोनार. सोनार आता घरी येतो. तो विक्रमला भेटायला आलेला असतो. मानिनी त्याच्यासाठी चहा वगैरे घेऊन येते. विक्रम त्यांना बोलतो, चंदू काका तुम्ही इथे नाही म्हणजे इथे कसं येणं केलं? तेव्हा चंदू काका बोलता, सहज, मागच्या आठवड्यामध्ये तुमचा मुलगा आमच्या दुकानात आला होता आणि त्यांनी तुमचा पूर्वापार चालत आलेला पारंपरिक दागिना, तुमच्या आईचा दागिना विकलाय. म्हणजे सगळं ठीक आहे ना? दागिना विकायची वेळ आली आहे, सगळं ठीक तर आहे ना? त्यामुळे तुमची ख्याली खुशाली घेण्यासाठीच मी इथे आलो होतो. आणि हे ऐकून तर विक्रमला इतका मोठा धक्का बसतो की बासच. तो बोलतो, चंदू काका अहो हे काय बोलताय तुम्ही, हे शक्यच नाही. जीवानी आईचा दागिना विकणं हे शक्यच नाही. अहो तो आमच्यासाठी दागिना नाही आहे फक्त, तर माझ्या आईने पुढच्या पिढीसाठी दिलेला आशीर्वाद आहे. आणि जीवाचं तर त्या दागिन्यावरती इतकं प्रेम आहे ना, त्याच्यासाठी तो दागिना नाही आहे तर इमोशन आहे. एक वेळ मी तो दागिना विकेन, पण जीवा तो दागिना कधीच विकणार नाही, कारण त्याचं त्याच्या आजीवर किती प्रेम आहे हे आम्हाला चांगलंच माहिती आहे. तेव्हा चंदू काका बोलतात, अहो विक्रम सेठ, तुमच्याशी खोटं बोलून मला काय मिळणार आहे? जे खरं आहे तेच मी तुम्हाला सांगतोय. अहो तुमचा मुलगा जीवा मागच्याच आठवड्यामध्ये आमच्या दुकानात आला होता आणि त्याने तो दागिना विकलाय. हवं तर दुकानातून मी पावतीसुद्धा मागून घेतो. पण विक्रमला मात्र हे सगळं अजिबात पटत नाही. तो बोलतो, नाही नाही, जीवा असा मुलगाच नाही आहे, तो आमच्या माघारी इतका मोठा व्यवहार करणं अशक्य आहे. तेव्हा चंदू काका बोलतात, विक्रम शेठ अहो एक काम करा ना, त्यालाच बोलवून घ्या, म्हणजे खरं खोटं आपल्या समोरच होऊन जाईल, काय म्हणताय? आणि मग काय, विक्रम आता जीवाला फोन करतो आणि घरी बोलावून घेतो. जीवाला मात्र यातली काहीच कल्पना नसते की चंदू काका चक्क घरी आलेत. जीवा आता ऑफिसवरून लगेच घरी येतो. सगळीच मंडळी आता हॉलमध्ये जमलेली असते. विक्रम आता जीवाला विचारतो, जीवा अरे हे चंदू काका काय सांगतायत की तू दागिना विकलास? तू त्यांना सांग बरं, त्यांचा काहीतरी गैरसमज झालाय. मला 100% खात्री आहे तू दागिना विकला नसणारस. त्यांचा जो काही गैरसमज झालाय तो दूर कर. पण जीवा काहीच बोलायला तयार नसतो. विक्रम बोलतो, जीवा अरे मी काहीतरी विचारतोय, मी काहीतरी सांगतोय, त्यांचा गैरसमज दूर कर. तेव्हा जीवा बोलतो, बाबा सॉरी, तो दागिना मी विकलाय. आणि हे ऐकून तर विक्रमला इतका मोठा धक्का बसतो, तो तर जीवाचं थोबाडच फोडतो आणि बोलतो, जीवा रे तुझी हिंमत कशी झाली, तो दागिना तू विकलास? अरे माझ्या आईची ती शेवटची आठवण होती आणि तो दागिना तू का विकलास? अरे पैसे हवे होते तर माझ्याकडे मागायचे ना, दागिना विकायची गरज काय होती? पार्थ, काव्या सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला असतो. मानिनीला तर त्याचा इतका राग आलेला असतो, ती त्याची सरळ कॉलर धरते आणि बोलते, जीवारे हे सगळं काय आहे? तू सासूबाईंचा दागिना विकलास? अरे हे कसं शक्य आहे? तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तू असं का केलं जीवा? जीवा मात्र काहीच खरं सांगायला तयार नसतो. रम्या वसुआत्या हे सगळं बघत असतात, त्यांना जाम मजा येत असते.
आणि आता मात्र नंदिनीला सहन होत नाही, ती पुढे येते आणि बोलते, प्लीज पास करा, जीवांना काही एक करू नका, त्यांना मारू नका. या सगळ्यामध्ये त्यांची काही एक चूक नाही आहे, त्यांनी हे जे काही केलंय ना ते माझ्यासाठी केलंय. विक्रम बोलतो, काय तुझ्यासाठी? पण तुला इतक्या पैशाची गरज का लागली? तेव्हा आता नंदिनी घडलेला सगळा प्रकार सांगते आणि बोलते, आनंद निवास वाचवण्यासाठी त्यांनी हे सगळं केलं. 10 करोड रुपयामध्ये त्यांनी आनंद निवास परत घेतलं आणि याच्यासाठी त्यांनी दागिनासुद्धा विकला. तेव्हा विक्रम बोलतो, जीवा पण मला एक गोष्ट कळत नाहीये, उरलेले 5 करोड तू ते कसे मॅनेज केलेस? तेव्हा जीवा बोलतो, आपली शाहूवाडीची प्रॉपर्टी मी विकली. आणि हे ऐकून तर त्या दोघांना अजून धक्का बसतो. मानिनीला तर चक्करच येऊ लागते. विक्रम आता खूपच रागाने जीवाकडे बघू लागतो. घरातल्या सगळ्यांना असं वाटत असतं आता जीवाची काही खैर नाही, विक्रम काय आता जीवाला सोडणार नाही, तो त्याची घरातून हकलपट्टीच करेल. पण तो तसं काही करत नाही, त्या उलट तो जीवाला जवळ घेतो आणि बोलतो, जीवा I am proud of you, मला अभिमान आहे की मी तुझा वडील आहे. तू चक्क तुझ्या बायकोच्या सुखासाठी सगळं विकून टाकलंस, एका क्षणाचाही विचार केला नाहीस. आज तू विक्रमादित्यचा खरा मुलगा शोभलास. तुझ्या जागी मी जरी असतो ना तर मी सुद्धा हेच केलं असतं. आणि तू अजिबात काळजी करू नकोस, तू हे सगळं घरच्या लक्ष्मीसाठी केलंयस, त्यामुळे लक्ष्मी जी आपल्या हातातून गेली आहे ती नक्कीच परत येईल. मला माहिती आहे तू 10 करोड रुपये परत मिळवून दाखवशील, तुझ्यात तेवढं पोटेन्शियल आहे. आणि अजिबात काळजी करू नकोस, आम्ही सगळे घरचे तुझ्यासोबत आहोत. आणि हे ऐकून जीवाला सुद्धा खूप चांगलं वाटलेलं असतं. मानिनी सुद्धा आता विक्रमची साथ देते आणि बोलते, हो हो जीवा, आम्ही सगळे तुझ्या सोबत आहोत. आणि मग काय, घरचे सगळे सोबत असल्यामुळे जीवाला खूप बळ मिळतं. तर प्रेक्षकांनो, मानिनी विक्रमने जे काय स्टँड घेतला जीवासाठी तो तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा.